36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. फुलंब्री तालुक्यातील शेलगाव येथे चालू असलेल्या जलजीवन मिशन अंतर्गत चालू असलेल्या पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे काम निकृष्ट दर्जाचे चालू असून सरपंच, ग्रामसेवक, गावकरी यांनी वारंवार कॉन्ट्रॅक्टरला सूचना करून सुद्धा कॉन्ट्रॅक्टर जे करायचे तेच करतोय. पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे फाउंडेशन निकृष्ट दर्जाचे बनवले असून त्यामध्ये मुरमाच्या ऐवजी माती लोटण्यात आली आहे. पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे उभे केलेले बीम सिमेंट कॉन्क्रीटचे असलेले बीम हात लावल्यास मातीप्रमाणे गोळे हातात येतात. सरपंच यांनी कॉन्ट्रॅक्टरला पाण्याच्या टाकीचे काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याचं सांगितल्यास कॉन्ट्रॅक्टर हा सरपंच यांना चुकीची भाषा वापरतोय. कॉन्ट्रॅक्टरला वरिष्ठ अधिकाऱ्यांचा आशीर्वाद असल्यामुळे निकृष्ट दर्जाचे काम करून कॉन्ट्रॅक्टरचे सोने तर अधिकाऱ्यांची चांदी होत असल्याची चर्चा गावात होत असल्याचं बघायला मिळते. यावेळी आमच्या चॅनलचे प्रतिनिधी समीर शहा यांनी शेलगाव येथील ग्रामस्थांची मुलाखत घेतली आहे, तर बघूयात ते काय म्हणाले.
सर, आता सर्व गावकरी जमलेले आहे. तसेच या पाण्याच्या टाकीचे जे काम झालेले आहे ते निष्कृष्ट दर्जाचे झालेले आहे आणि त्यामध्ये काही असं हे जे खालीसुद्धा खालचंसुद्धा खचलेलं आहे, वरचंसुद्धा खचलेलं आहे. आणि उद्या जर आपण यावर पाण्याची टाकी जर उभी करायची आहे तर ही पाण्याची टाकी ज्यावेळेस उभी होईल त्यावेळेस जर यापासून काही दुर्घटना झाली तर याची जिम्मेदार कंट्रॅक्टर साहेब राहील व कंट्रॅक्टर साहेबाचं यांना आम्ही गावकऱ्यांनी सगळ्यांना सांगितलेले आहे. का ग्रामपंचायत सदस्य तसेच सरपंच साहेब यांनी सुद्धा 2-3 वेळेस सांगितलं आहे की तुम्ही हे काम कमी दर्जाचं करत आहे, तरी त्यांनी काही ऐकले नाही. यापुढे बलांडे साहेबाला बी आम्ही त्यांना प्रयत्न केले आहे, पण तरी त्यांनी आमचं काही कुठल्याही प्रकारची दक्षता घेतलेली नाही आहे. आता आपण समोर या, समोर बघून घ्या, या पाण्याच्या टाकीचं काम कसं चालू आहे, वरचा कॉलम कसा झालेला आहे. आता सध्या जर असा कॉलम आहे तर उद्या पाण्याची टाकी आम्ही कोणत्या हिशोबाने उभी करायची आहे. आणि पाण्याच्या टाकीवर जर एखादा मुलगा असो, गावातील कोणी व्यक्ती असो, ते जर पाण्याच्या टाकीवर पाणी भरण्यासाठी आले आणि काहीतरी अपघात झाला तर हे आम्ही आमच्या गावाची आण कशी भरून काढायची आहे. एवढा प्रयत्न केला. आम्ही सर्वजणांनी कॉन्ट्रॅक्टदाराला सांगितलं की बा तुम्ही असं करा तसं करा, की यांच्या मागे कोणाच्या बलाढ्याचा हात आहे की नाही, पण आमच्या गावामध्ये ही चर्चा सुरू झालेली आहे. तरीही यांनी या कामाची दक्षता घ्यावी ही नम्रतेची विनंती आहे.
शेलगाव येथे चालू असलेली ही जी पाण्याची टाकी आहे, हिचं फार डुप्लिकेट काम चालू आहे आणि याच्यामध्ये कोणी देखरेख करत नाही आहे आणि त्याची योग्य ती मार्गदर्शन करून आणि योग्य ते काम मार्गी लावावे ही आमची विनंती.
फाउंडेशनपासून जे काम झालेलं आहे हे इंजिनियरने येऊन योग्य ते प्रमाणात काम पाहणी करावी व योग्य मार्गदर्शन करून तिचं काम व्यवस्थित करावं, ही आमची विनंती.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शहा, छत्रपती संभाजीनगर.